नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची Muktaavali. शब्दवारीच्या आजच्या शेवटच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवसच उजाडलाय तो मुळी भक्तीचे प्रेमाचे रंग घेऊन. गेल्या महिन्याभरापासून अंतरी लागून राहिलेल्या त्या विठ्ठल भेटीच्या ओढीला आज पूर्णत्व मिळालं. चंद्रभागेचा काठ आनंदानं फुलला, गळ्यातली टाळ वीणा उल्हासित झाल्या, डोक्यावरची तुळस त्या कृष्ण मंजिरींनी बहरली. आता आता हृदयाला ठाव नाही. इतक्या दिवसांच्या आर्त प्रतीक्षेनंतर आज तो क्षण समोर उभा आहे आणि जन्म जन्मांतरीचं पारणं फिटेल अशी ती मनोहारी सावळ्या पांडुरंगाची दृष्टादृष्ट आता झाली. अखेर अखेर तो सावळा श्रीहरी, तो पांडुरंग अनाथांचा नाथ, याची देही याची डोळा पाहिलाय. ते विटेवर उभं असलेलं सुबक देखणं रूप, तो अप्रतिम नक्षीनं सजलेला सुवर्ण मुकुट, त्यातून खांद्यापर्यंत रुळणारे ते काळे कुरळे केस, मस्तकी वेळोवेळी भक्ताच्या मनाला चैतन्य देणारा चंदनाचा अमूर्त टिळा, कर्णी असलेली ती शोभिवंत तेजस्वी मकरकुंडल, गळ्याशी प्रत्यक्ष सूर्याच्या प्रभेला लाजवेल असा तेजस्वी कौस्तुभमणी, पावित्र्याचं सौहार्दाचं प्रतीक म्हणून अगदी पायापर्यंत रुळत असणारी ती तुळशीची भरगच्च माळ आणि तो रेशमी पितांबर. इतकं सुंदर आणि आनंददायी रूप की पाहणाऱ्याची नजरच हटू नये. चला तर मग या इतक्या सुंदर रूपाचं वर्णन ऐकून आता या शेवटच्या भागात आपण त्या विठ्ठलाकडे तुकोबांनी सांगितलेल्या अभंगातून एक मागणं मागूयात. येणे मुखे तुझे वर्णी गुण नाम, येणे मुखी तुझे वर्णी गुण नाम, तेची मज प्रेम देई देवा. डोळे भरून या पाहे तुझे मुख, डोळे भरून या पाहे तुझे मुख, तेची मज सुख देई देवा. कान भरोनिया ऐकेन तुझे कीर्ती, कान भरोनिया ऐकेन तुझी कीर्ती, ते मज विश्रांती देई देवा, ते मज विश्रांती देई देवा. वाहे रंगी टाळी नाचेन उदास, वाहे रंगी टाळी नाचेन उदास, हे देई हातास पाया बळ, हे देई हातास पाया बळ. तुका म्हणे माझा सकळ देह भाव, तुका म्हणे माझा सकळ देह भाव, आणि कनको ठाव चित्तुयासी, आणि कनको ठाव चित्तुयासी. चला, विठ्ठलाच्या त्या मनोहारी दर्शनानं आपली ही शब्दवारी सार्थकी लागली म्हणायची.
गेल्या 15-20 दिवसापासून सुरू असलेला आपला हा प्रवास अनेक वेगवेगळे अनुभव देत गेला. विठ्ठल भक्तीचा, हरिनामाचा महिमा आपण गायला. या वारीत खरी मोलाची साथ मिळाली ती तुम्हा सर्व वारकऱ्यांची. तुमच्या प्रतिसादामुळे माझ्या अल्पमतीला पांडुरंगानं जे सुचवलं, जमवलं ते आज शब्दवारीच्या रूपानं आपल्यासमोर वाहिलं आहे. तुम्हा सर्व ज्ञात अज्ञात श्रोत्यांनी, वारकऱ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिला. ते पुढेही असंच पाठीशी राहू द्या. या प्रवासात माझं बळ या शब्दांच्या मागचं खरंच स्फुरण ठरलेले माझे आईवडील, ताई, सर्व आप्तस्वजन आणि माझी आत्या साहित्य पुष्पवेली निलिमा यांची मी सदैव ऋणी राहीन. ही सेवा घडवून आणल्याबद्दल विठ्ठलाचे स्मरण कायम करत राहूया. या प्रवासात ज्या काही चुका झाल्या त्या माझ्या आणि जे जे काही चांगलं म्हणून झालं असेल ते तुम्हा श्रोत्यांचं आणि माझ्या गुरूंचे. सदर सेवा विठ्ठलचरणी समर्पित. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.